नमस्कार, मी alka Joshi आज आपल्यासमोर एक सुंदर कविता घेऊन आलेले आहे. कवितेचे शीर्षक आहे स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. खरं आहे मित्रांनो, आपण सगळ्यांना सांगतो की पन्नास वर्ष जगलो, साठ वर्ष, सत्तर वर्ष जगलो, पण कर्तव्याची ओझी वाहता वाहता आयुष्य कधी संपत जातं कळतच नाही. पण आयुष्याची गोळाबेरीज करताना मात्र आपण दुसऱ्यासाठी जगता जगता, कर्तव्याची ओझी वाहता वाहता स्वतःसाठी किती जगलो या प्रश्नाचं उत्तर मात्र अनिर्णित असतं आणि आपण निशब्द होतो. अशाच आशयाची एक सुंदर कविता आपल्यासाठी घेऊन आले, ऐकूयात. दुसऱ्यासाठी जगता जगता स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. हो, दुसऱ्यासाठी जगता जगता स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. दुसऱ्यांना हसवता हसवता स्वतः हसायचं मात्र राहूनच गेलं. दुसऱ्याचं ऐकता ऐकता स्वतःच्या मनाचं ऐकायचं राहूनच गेलं. दुसऱ्यांचा विचार करता करता स्वतःचा विचार करायचं राहूनच गेलं. दुसऱ्यांना आनंदात ठेवता ठेवता स्वतःही आनंदात राहायचं राहूनच गेलं. दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करता करता स्वतःचं सुख शोधायचं मात्र राहूनच गेलं.